नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आला. या प्रोमोमध्ये दाखवलं जातं की पूर्ण आजी, किल्लेदार आणि बाकीचे सगळेजण आश्रमात येतात. सायली आणि मधुभाऊंची माफी मागतात. ते सॉरी लिहिलेलं चित्र सादर करतात आणि म्हणतात की आम्ही तुम्हाला चुकीचे समजलो, कृपया आम्हाला माफ करा. सायली त्यांचे हात धरते आणि सांगते की ती माफ करेल, पण एका अटीवर, तुम्हाला आयुष्यभर माझ्या हाताचं जेवण खावं लागेल. हे ऐकून सगळे आश्चर्यचकित होतात आणि पूर्ण आजी आणि तिला मिठी मारतात. सगळ्यांना खूप आनंद होतो. दरम्यान प्रतिमा भिंतीवरचं एक चित्र पाहत असते आणि तिला आठवतं की तन्वी लहानपणी अशीच चित्र काढायची. याच वेळी मधुभाऊला सायलीची ड्रॉइंग बुक सापडते, ज्यावर लिहिलेलं असतं कुमारी सायली मधुकर. तेव्हा त्यांना कळतं की भिंतीवरची चित्र सायलीनेच काढली आहेत. मधुभाऊ भावूक होतात आणि म्हणतात की माझी साऊ म्हणजे तन्वी आहे. हा भावनिक आणि उत्कंठावर्धक क्षण आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर आता या प्रोमोमुळे लवकरच आपल्याला कळेल का की सायली जी आहे तीच खरी तन्वी आहे, हे पाहणं रंजक आहे सगळं.